नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ड्राय bombil rassa bhaji. कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर कलर हा आपल्या भाजीला आलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग भाजीला आलेला आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे हे मोठे मोठे चिरून घेतलेले आहे. यानंतर आपण इथे 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे suke bombil घेतलेले आहे. अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसूणचे पाकळ्या घेतलेल्या आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही गार्निशिंगसाठी मीठ आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे बारीक चिरून आणि जिरे. आता आपण इथे प्रथम पॅनमध्ये तेल टाकून bombil आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. इथे गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपले bombil हे जळणार नाही. हे 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करायचे आहे. यानंतर आपण हे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे आपल्याला भिजत ठेवायचे आहे 10 ते 15 मिनिटं. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. या ठिकाणी मी पॅनमध्ये बारीक चिरलेले कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपल्याला कांदा व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर खोबरेही आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. आपले खोबरे भाजल्या गेलेले आहे. आता आपण जे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे पण आपण यामध्ये थोडेसे भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण टोमॅटोही यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व आपले हे व्यवस्थित भाजून झालेले आहे. थोडं थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, या प्रकारे आपले हे वाटण तयार होतं. तुम्ही बघू शकता. यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. 3 ते 4 चमचे तेल. इथे मी अर्धा चमचे जिरे टाकलेले आहे. यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता आपण हे तेलामध्ये आपल्याला तेल सुटोस्तोर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता की आपल्या किनाऱ्यांना तेल सुटलेलं आहे. इथे आपलं वाटण हे छान परतल्या गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती. आता आपण यामध्ये टाकणार आहोत धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला. हे सर्व एकत्र करून आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपले मसाले छान हे पाण्यामध्ये शिजतील. यानंतर आपण जे bombil टाकून घेतलेले ते आपल्याला मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपण इथे 1 ग्लास मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे, 1 ते 1.5 ग्लास. तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून याला आपण उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता. आता आपण इथे bombil थोडे शिजण्यासाठी आपण इथे 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. इथे आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर तवंग तेलाचा आलेला आहे, तरीही खूपच सुंदर आलेली आहे भाजीला. आता आपण इथे चेक करून घेणार आहोत bombil शिजले की नाही आपले. मी ते तोडून दाखवते आहे, आपले bombil व्यवस्थित शिजले आहे. चला तर मग आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपली इथे भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेत आहोत. तुम्ही कलरही बघू शकता भाजीचा, खूपच छान असा कलर आलेला आहे भाजीला. जशी भाजी दिसते आहे तशीच टेस्टही खूपच छान टेस्ट ही भाजीला येते. तुम्ही इथे बघू शकता ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच. तुम्ही ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा.
तुम्हीही याच पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.